नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे. तर मुलीची माहिती पाहूयात. सदर मुलीचे आडनाव आहे देसले. जन्म वर्ष आहे एकोणीसशे नव्याण्णव. उंची मुलीची पाच फूट पाच इंच आहे. शिक्षण त्यांचं बी ए झालेलं आहे. रंग मुलीचा गोरा आहे. दिसायला मुलगी सुंदर आहे. मूळ हे धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांच्या अपेक्षा अशा आहे की जो कोण मुलगा असेल तो उत्तर महाराष्ट्रातील असावा, त्याचं शिक्षण चांगलं झालेलं असावं, ग्रॅज्युएशन जसं की बी एस सी आहे, एम एस सी आहे, इंजिनिअरिंग आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा कोणत्याही क्षेत्रातून चांगलं शिक्षण मुलाचं झालेलं असावं. मुलांना घरी थोडीफार शेती असावी आणि सरकारी नोकरी असेल तरीही चालेल किंवा एखादा प्रायव्हेट जॉब असेल असंही स्थळ चालेल. नोकरीसाठी मुलगा इतर ठिकाणी पुणे मुंबईमध्ये असेल तरीही चालेल किंवा उत्तर महाराष्ट्रात जरी चांगली नोकरी करत असेल असंही स्थळ त्यांना चालेल. त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोणी अपेक्षित बसत असेल तर आजच त्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ओळखीचं कोण मराठा समाजातील लग्नासाठी स्थळे पाहत असेल तर आपल्या वधूवर केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण तुमच्या एका प्रयत्नांमुळे त्यांचं लग्न जमण्यास मदत होऊ शकते. आणि आपलं जे वधूवर केंद्र आहे ते शंभर टक्के विश्वसनीय आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.